नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे आस्था, तिबेटची, तामिळनाडूची आणि नवनिर्माण वाल्यांची. मित्रांनो, काल पेटवलेली होळी अजून विझलेली नाही आणि आपण चेहऱ्यावर नवीन नवीन रंग परिधान करून सकाळपासून घराबाहेर पडलेलो आहोत. होळीचा सण म्हणजे वसंताचं आगमन आणि संपूर्ण सगळं बदललेलं असतं. मला याच्यातून असं नेहमी जाणवतं की होळीचा सण आपल्याला काय सांगतो की जीवन हे प्रवाही आहे, त्यामुळे जुन्या नको असलेल्या अनावश्यक गोष्टींचा त्याग करा, अग्निनारायणाला अर्पण करा आणि जीवन हे विविध रंगी आहे तर ते समजून घ्या खेळकरपणानं आणि निर्भीडपणानं आणि जीवनाला सामोरं जा, भिडा. हा होळीचा सण आहे आणि हा सगळा जो होळीच्या सणाचा मतितार्थ आहे त्याचा संबंध आस्थेशी आहे. मराठी माणसाची जी आस्था आहे ती कुठे जोडली गेलेली आहे, त्याचा होळीचा काही संबंध आहे का? पहा आहे. होळीच्या निमित्तानं जी गाणी मी लहानपणी ऐकायचो त्या एका गाण्यामध्ये असं म्हटलेलं आहे की शहाजी भोसले नावाचा एक 10-12 वर्षाचा मुलगा होळी खेळत होता आणि लखुजी जाधवाची मुलगी जिजाबाई ही त्याला तिथे आली आणि तिने त्याला त्याच्या चेहऱ्यावर, गालावर, कपाळावर गुलाल फासला आणि मग दोघेजण भरपूर खेळले. तिथे जमलेले जे संभावित होते ते म्हणाले, जोडा चांगला शोभतोय, राजबिंडा आहे. आणि ते सत्य सृष्टीत उतरलं वचन मोठ्या माणसांचं आणि विवाह झाला त्या दोघांचा. आणि मग त्यांनी शिवाजी महाराजांना जन्म दिला, ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. मला नेहमी जिजाऊ माऊलीचं कौतुक वाटतं की एवढा मोठा जीव 9 महिने तिने पोटात कसा सांभाळला, त्याच्यावर संस्कार काय केले, त्याला खाऊ पिऊ काय घातलं. आस्था या विषयाचा जो संबंध आहे तो परिपूर्णतेनं शिवाजी महाराजांशी संबंध आहे, कारण त्यांनी आमची या देशाविषयीची आस्था जी गेली होती, मेली होती, ती जिवंत केली. काही होणार नाही असं आपल्याला वाटत होतं. शिवाजी महाराज म्हणाले, हे राज्य व्हावं ही स्त्रींच्या मनात आहे आणि तुम्ही निर्माण करायचं आहे, तुम्हाला हातात घ्यायचं हे काम आणि तडीला न्यायचं आहे. एवढी मोठी आस्था त्यांनी निर्माण केल्यामुळे या देशातल्या मातीशी आपल्याला या मातीसाठी हौतात्म्य स्वीकारावं असं सुद्धा वाटलं आणि त्या दृष्टीनं आपण पराक्रम करून दाखवले. आत्ता कसं आहे पहा की आत्ताच्या काळामध्ये आस्थेचा संबंध आपल्याला कुठे, प्रत्यंतर अनुभव कुठे महाकुंभ मेळ्यात आलेला आहे. <clears throat> संक्रांतीपासून महाशिवरात्रीपर्यंत जो महाकुंभ मेळा गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वतीच्या त्रिवेणी संगमावर झाला, त्यात 66 कोटीहून अधिक भारतीय, अधिक हिंदू जगाच्या आणि भारताच्या अनेक कोपऱ्यातून एकत्र जमले. आणि त्यांनी काय संदेश दिला गंगेत स्नान करून, की आम्ही सगळे एक आहोत. <clears throat> आम्ही जातीभेद मागे टाकले, भाषाभेद मागे टाकले, धर्मभेद <clears throat> मागे टाकले, आम्हाला विविधतेत एकता गवसलेली आहे, आम्ही सगळे एक आहोत, प्राचीन कालापासून एक आहोत आणि एक उदात्त संस्कृती आम्ही निर्माण केली आणि त्याचं स्मरण, जिथं जागतं स्मरण मनात ठेवून आम्ही विकसित भारताच्या दृष्टीनं वाटचाल करणार आहोत. केवढी तरी मोठी शिदोरी आमच्याजवळ आहे आमच्या संस्कृतीची, याचा साक्षात्कार महाकुंभमेळ्यात झाला. आता एखाद्या घटनेकडं तुम्हाला जेव्हा पाहता, तुम्ही पाहता आणि समीक्षा करता तेव्हा दोन दृष्टिकोन लक्षात घ्यायचे असतात. त्या घटनेचा एकंदर समाज मनावर परिवर्तनाच्या दृष्टीनं जर अनुकूल चांगला मोठा परिणाम, <clears throat> क्रांतिकारक परिणाम झाला असेल तर, आणि कोणतीही घटना ही परिपूर्ण नसते, दोष असतात, ते दोष जर तुमच्या लक्षात आले असतील तर त्याचा प्रगट उच्चार करण्यापूर्वी प्रगट उच्चार केल्यानं काही हानी होणार आहे का? समाज मनावर ज्या चांगल्या घटनेचे परिणाम जे झाले आहेत ते तुम्हाला वाटलं हानी होणार आहे तर तुम्हाला जे सत्य गवसले असं वाटतं त्याचा तुम्ही प्रगट उच्चार करत नाही. ते तुम्ही समाजात सुधारणा करण्याचे ज्यांना अधिकार आहेत, ज्यांच्याकडे शस्त्र आहे, त्यांना फक्त भेटून तुम्ही सांगता की हे हे बदलायला पाहिजे. महाकुंभ मेळ्यातलं जे पाणी आहे <clears throat> ते अशुद्ध आहे गंगेचं पाणी, म्हणून आम्ही ते पिणार नाही, अशा घोषणा प्रगट व्यासपीठावरून महाराष्ट्रात मुंबईत अनेकांनी केल्या, ज्यांचं व्यक्तिमत्व व्यंगचित्राशी निगडीत आहे असे लोक यात आघाडीवर होते. अशा लोकांना एक वेगळा गंड असतो, वेगळा अहम असतो की मला सत्य गवसलंय आणि ते मीच सांगू शकतो. मग त्यावेळेला ते आपला विवेक बाजूला ठेवतात की याचे परिणाम काय होणार आहेत. अरे जर महाकुंभ मेळ्यानं 66 कोटी लोकांना एका विशिष्ट आस्थेनं एकत्र आणलं असेल, हात बांधून एकजूट करून वेगळ्या निर्धारानं, तर त्याचं पहिल्यांदा तुम्ही कौतुक करा आणि तुम्ही मग दोष काढताना त्या दोषाचे काही वेगळे परिणाम, तुम्हाला तुमचे हेतू काय आहेत, तुम्हाला तो नको आहे का कुंभमेळा? मग त्याचं पाणी दूषित आहे असं तुम्ही म्हणता, तुम्ही वैज्ञानिक सत्य सांगताय का? काय पुरावे आहेत तुमच्याकडे? असे अनेक प्रश्न विचारता येतील. हा प्रश्न आस्थेचा आहे. तुम्हाला काय गवसलं, तुम्ही कोण, हा प्रश्न नंतर येतो. आधी तुम्हाला आस्था आहे का मुळात या विषयाशी, हा प्रश्न आहे. दुसरी आता आस्था पहा, भारताविषयी ज्यांना आस्था आहे असं म्हणजे एक उदाहरण मला आता तिबेटच्या दलाई लामांचं दिसलं. ते म्हणजे असं, हे दलाई लामा आता पुढच्या 2-4 महिन्यात जुलैमध्ये बहुतेक 90 वर्ष पूर्ण करणार आहे. त्यांनी आत्ता एक पुस्तक लिहिलं आहे, व्हॉइस फॉर व्हॉइसलेस, आणि ते इंग्लंड अमेरिकेत प्रसिद्ध झाले. त्यात त्यांनी असं म्हटलंय की जो नवा दलाई लामा जन्माला येणार आहे तो चीनपासून मुक्त असलेल्या, चीनच्या प्रभावापासून मुक्त असलेल्या भूमीत जन्माला येणार आहे. म्हणजे त्यांना भारतात सूचित करायचं आहे. दुर्लभम भारते जन्म <clears throat> या म्हणीची आठवण येते. दलाई लामांचा भारतावर पूर्ण विश्वास आहे की बुद्ध धर्म इथे सुरक्षित आहे आणि म्हणून नवान दलाई लामा, त्यांनी आवाहन केलंय त्या पुस्तकात, चीननं लादलेला दलाई लामा नाकारा, त्याचं वर्चस्व, त्याचं श्रेष्ठत्व, प्रभुत्व मानू नका, दलाई लामा भारतात जन्माला येईल. हा आस्थेचा प्रश्न आहे. चीन हा, तिबेट हा आपलाच आहे पहिल्यापासून सांस्कृतिकदृष्ट्या. 1950 मध्ये चीननं तो गिळंकृत केला. त्याचं कोणाला काही खेद खंत होती का हो? नाही, कोणालाच काही नव्हतं, कारण त्यावेळेला नेहरू घराणं भारतात राज्यावर होतं. त्या नेहरू घराण्यानं काही वर्षापूर्वी एक भारताचा तुकडा असा काढून इस्लाम धर्माच्या लोकांना दिला आणि त्याचं पाकिस्तान नावाचं राष्ट्र निर्माण केलं. आता दुसरा भारताला जवळचा एक तुकडा तिबेट चीननं गिळंकृत केला, त्याचं यांना सुखदुःख काही नाही. मग त्या दलाई लामांना पुढची 10 वर्ष त्यांनी छळ सहन केला, पण जेव्हा असह्य झालं तेव्हा ते भारतात पळून आले आणि तेव्हापासून भारतात ते आश्रय घेऊन राहत आहेत. त्यांना चीन नको आहे, त्यांना भारत जवळच आहे. हा आस्थेचा केवढा मोठा आत्ता आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये हा केवढा मोठा आस्था आहे की लोकांना भारताविषयी आस्था आहे, चीनविषयी नाही. पण याच्या उलट उदाहरण तुम्हाला तामिळनाडू दिसते. तामिळनाडूचे मुख्यमंत्री हे जवळजवळ अंतर्गत युद्ध भारताविरुद्ध खेळायला मैदानात दंड थोपटून उतरलेले आहेत. आणि कारण काय, तर भारताचं नवीन जे शैक्षणिक धोरण आहे त्यामध्ये त्रिभाषा सूत्र ते राबवणार आहेत. म्हणजे इंग्रजी ही ज्ञानभाषा म्हणून, हिंदी ही सगळ्या भारताला जोडणारी भाषा म्हणून, आणि तुमची मातृभाषा प्रादेशिक भाषा तिथे तामिळनाडू, तामिळ.
तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांचं म्हणणं असं आहे की हिंदी तुम्ही ते ठेवल्यामुळे तुमचे हेतू वेगळे आहेत, तुम्हाला तामिळ संपवायचे आहे, तुम्हाला हिंदीचं मोठेपण, हिंदीला वाढवायचं आहे का भारताला वाढवायचं आहे? <clears throat> मुख्यमंत्री जेव्हा असा प्रश्न विचारतात तेव्हा हिंदी आणि भारत या दोन वेगळ्या गोष्टी आहेत अंतिम परिणामाच्या दृष्टीनं, असं त्यांना सूचित करायचं आहे. हा आस्थेचा प्रश्न आहे. हिंदी भारताला जोडणाऱ्या ज्या अनेक गोष्टी आहेत त्यात एक हिंदी भाषा आहे आणि हे प्राचीन काळापासून आहे. जेव्हा वाहनं नव्हती आणि लोक पायी तीर्थयात्रा करायचे तेव्हा ते हिंदीतूनच संभाषण करत असत. तेव्हा हिंदी ही भारताला जोडणारी भाषा आहे, ती भाषा आम्हाला नको, त्यासाठी आम्ही युद्ध करू, असं तामिळनाडूचे मुख्यमंत्री म्हणतात. तेव्हा आस्था या विषयात फार मोठं प्रबोधन होण्याची गरज आहे. आणखीन एक मोठं युद्ध लढणार आहेत तामिळनाडूचे मुख्यमंत्री, ते लोकसभेच्या एकंदर जागांचं फेरवाटप लोकसंख्येच्या आधारानं करायचं भारत सरकारच्या मनात आहे असं त्यांना वाटतंय. त्याला सीमांकन, डिलिमिटेशन म्हणतात. तर तामिळनाडूनं संतती नियमन प्रामाणिकपणे केल्यामुळं, धोरण अंमलात आणल्यामुळे तामिळनाडूची लोकसंख्या मर्यादित राहिली. उत्तर प्रदेश, बिहारची लोकसंख्या बेसुमार वाढते आहे, पण त्यांना जास्त जागा मिळतील. हा एक प्रकारे अन्याय आहे, असं युद्ध ते अशी भाषा ते करतायत. हा वेगळा व्हिडिओचा विषय. आत्ता विषय हिंदी भाषेला इथे सुद्धा काँग्रेसला सगळी सत्ता संपूर्ण भारतात काँग्रेसच्या हातात सत्ता असताना हिंदी ही सगळ्या भारताला राष्ट्रभाषा म्हणून सहजपणे त्यांनी स्वीकार केला असता भारताला. हो, तामिळनाडूवर अन्याय होतो म्हणतात. तामिळनाडूचे राजाजी हे भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल आहेत, भारताचे गृहमंत्री होते. आणि तामिळनाडूमध्ये एकेकाळी हिंदीचा प्रचार अतिशय चांगल्या पद्धतीने होत होता. पण हे नवीन काही काही वेगळ्या भारताविषयीची आस्था कमी करणं यासाठी एक आंतरराष्ट्रीय कट कारस्थान नेहमी चालू असतं की भारतातल्या लोकांना भारताविषयी आस्था म्हणून तुम्ही आर्य आहात, तुम्ही बाहेरून आलेले आहात वगैरे वेगवेगळे शोध ते लावत असतात. आणखीन एक गोष्ट मला लक्षात आणून द्यायची पटकन, ती अशी की परवा मी एक बातमी वाचली की एक हिंदुत्ववादी संघटना त्यांनी मोर्चा काढला महाराष्ट्रात आणि मागणी अशी केली की औरंगजेबाची खुलताबादला जी कबर आहे ती उद्ध्वस्त करून समुद्रात फेकून द्या. आणि मग त्यांनी उदाहरण दिले की अमेरिकेनं ओसामा बिन लादेनला शोधून काढून त्याला मारलं आणि त्याचं प्रेत समुद्रात फेकलं. आता अशी अर्धवट आपल्याला सोयीची अशी उदाहरणं निवडल्यामुळे लोकांचं नीट प्रबोधन होत नाही, लोकांना तुम्ही भलत्याच मार्गानं नेता. कसं आहे पहा, ओसामा बिन लादेन कसा मिळाला अमेरिकेला? ओसामा बिन लादेननं विमानाच्या टकरीनं न्यूयॉर्कमधल्या दोन गगनचुंबी इमारती पाडल्या. सबंध जगाला तो धक्का होता. <coughs> इस्लामी आतंकवाद काय करू शकतो त्याचा साक्षात्कार जगाला झाला. त्यानंतर ओसामा बिन लादेन गुप्त झाला, तो त्याचा ठाव ठिकाणा कळेच ना. तेव्हा अमेरिकेतल्या दोन इंजिनिअरिंग शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी, त्यांना कोणी सांगितलं नव्हतं की तुम्ही ओसामा बिन लादेनचा पत्ता शोधून काढा. त्यांना राहवलं नाही की आपल्या देशावर येतो, दादागिरी करतो, आपल्या इमारती पाडतो, आपल्या सार्वभौमत्वावर घाला काढतो, त्याचा आपण पत्ता का नाही शोधून काढत? तो ओसामा बिन लादेन अमुक एका इमारतीत लपला असेल तर त्याच्या आजूबाजूचं वातावरण त्या पद्धतीनं असणार. तर त्यांनी पाकिस्तानातल्या प्रत्येक इमारतीचा इंटरनेटवरून अभ्यास केला आणि मग त्यांना एका इमारतीचा संशय आला की या आता इथलं वातावरण आजूबाजूचं अगदी वेगळं आहे, तर इथेच तो राहत असला पाहिजे. आणि ते खरं ठरलं. मग हे घुसले अमेरिकेचे लोक, त्याला पकडला, त्याला मारला आणि मग त्याचं प्रेत फेकून दिलं. तुम्हाला असं करायचंय ना, हा पराक्रम, आज हे संशोधन करायचं ना, मग दाऊद इब्राहिमचा काढा ना पत्ता शोधून, तो पाकिस्तानात कुठे लपलाय त्याला पकडून आणा आणि मग त्याची काय विल्हेवाट लावायची ते लावा. तसं तुम्ही करत नाही आहात. तुम्हाला तो कुलभूषण जाधव किती वर्ष तो विनाकारण कारागृहात पडू नये, त्याला सोडवून आणा. फाळणीच्या वेळेला 47मध्ये आपल्या आया बहिणी पाकिस्ताननी पळवलेल्या आहेत, त्यांची चौकशीसुद्धा आपण केली नाही. ते आपलं काम बाकी आहे. आस्था या विषयात आपण कमी पडतो. या देशाविषयी आपल्याला <clears throat> आस्था असली पाहिजे. ही आपली भूमी आहे, आपल्याला आस्था नसेल तर दुसऱ्या कोणाला असेल. तर या होळीच्या निमित्तानं आपण आस्था या विषयाचा पुनर्विचार केला तर आपल्याला भविष्यात वाटचाल करायला खूप मोठं चांगलं शिदोरी मिळू शकेल, शिबंदी मिळू शकेल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.